नमस्कार मित्रांनो, प्रश्न असा आहे की ओबीसी, ST आणि इतर कुठलेही जे EVJ, NT किंवा कुठल्याही जे जाती प्रवर्गाला जे आरक्षण आहे त्या विद्यार्थ्यांना आता ओपनमधून सीट मिळणार नाही. कुठलीही परीक्षा असो, ओपनमधून सीट मिळणार नाही असं कोण म्हणतंय? असं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे. हो, खरं आहे का? यूट्यूबवर खूप व्हिडिओ बनवत आहे, खूप लोक भ्रम पसरत आहे की आता जे आधी खुल्या प्रवर्गातून ओपनमधून जे ओबीसीचे लोक, त्यांच्या जरी ओबीसीपेक्षा जर ओपनचं कट ऑफ जास्त असलं किंवा कमी बी असलं, जर त्या ओपनच्या कट ऑफ एवढे मार्क आले तर डायरेक्ट ओपनमधून सीट घ्यायची. पण आता तसं होणार नाही असं सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे का? आता सध्या सगळ्या चर्चेचा विषय, सुप्रीम कोर्टाने हा निर्णयही दिला आहे, पण काय दिला आहे नेमकं, त्या निर्णयामध्ये किती तथ्य आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि असाही भ्रम पसरवला जातोय की त्याच्यामध्ये की जे ओबीसीचा समाज आहे पूर्ण भारतामध्ये तो 52% आणि इतर जो ओपनमधला समाज आहे तो पूर्ण भारत देशामध्ये म्हणतो मी, फक्त महाराष्ट्रात नाही, तर पूर्ण भारत देशामध्ये ओपनमध्ये समाज आहे ते 17-18%. मग ते 17-18% समाज समजा ओपनमध्ये येतो, त्यानंतर त्यांना काय 50% आरक्षण मग कोर्टाने आता फिक्स केलं का की ओपनमधला असेल तर त्याला ओपनमधली सीट मिळणार? मग 50% तिथं खुली स्पर्धा, त्यातमध्ये कोणीही सीट आधी घेऊ शकत होतं. ओबीसीमधला 52% समाज असताना टोटल भारतामध्ये 27% ओबीसीला आरक्षण आहे, पूर्ण भारतात म्हणतोय, फक्त महाराष्ट्रात नाही. मग तिथं पूर्ण ओबीसीला जर 27% आरक्षण आहे तर ओबीसीला फक्त 27च जागा मिळणार का मग पूर्ण भारतामध्ये किंवा एखाद्या एक्झाममध्ये एवढा मोठा 52% समाज असताना आणि ओपनला 50% आरक्षण, असं काय कोर्टाने फिक्स केलं का सुप्रीम कोर्टाने? नेमका काय वाद आहे आपण याच्यावर चर्चा करणार आहोत. आता जे काही एक्झाम झाली SSC एक एक्झाम झाली भारत देशामध्ये आणि त्याच्यामध्ये एक ओबीसीचा मुलगा होता, त्याने ती एक्झाम दिली आणि त्या मुलाने एक्झाम दिल्यानंतर त्या मुलाचं ओबीसीचं जे कट ऑफ असते जनरली असं ओपनपेक्षा जास्त लागत नाही, पण यावेळी त्या एक्झामला ओबीसीचं कट ऑफ ओपनपेक्षा जास्त लागलं. मग त्या मुलाला ओपनपेक्षा जास्त मार्क असल्यामुळे त्या मुलाने काय केलं, ओबीसीतून तर त्याला सीट भेटली नाही, पण ओपनमधून सीट मिळावी यासाठी अप्लाय केलं. पण त्यावेळी ते एक्झाम ते त्यांनी काय केलं, कोर्टामध्ये प्रकरण गेलं हायकोर्टामध्ये. हायकोर्टाने तर सांगितलं की ओबीसीमधला विद्यार्थी असेल या कुठला बी SC, ST किंवा इतर प्रवर्गातला कुठल्याही आरक्षणामध्ये किंवा आरक्षित असेल एखाद्या आरक्षित प्रवर्गामधला, तर तो ओपनमधून जागा मिळवू शकतो असं हायकोर्टाने सांगितलं. मग हे लोक थांबले नाहीत, इथून सुप्रीम कोर्टापर्यंत हे प्रकरण गेलं. हायकोर्टपेक्षा वर टॉपला असतं सुप्रीम कोर्ट सगळ्यामध्ये दिल्ली. मग सुप्रीम कोर्टाने काय निर्णय दिला? सुप्रीम कोर्टाने सांगितलं की ओबीसी, ST किंवा इतर जे कुठले बी जे आरक्षित प्रवर्ग आहे त्या प्रवर्गांना ओपनमधून सीट मिळणार नाही. पण थांबा, कधीच मिळणार नाही का? असं नाही, चुकीचं आहे. तर याच्यामध्ये कोर्टाने काय सांगितलं, तर असं समजा की एखादा विद्यार्थी एखादी एक्झाम आहे, समजा एखाद्या एक्झामची वयोमर्यादा 30 वर्षे, जर ओपनचा विद्यार्थ्याला वयोमर्यादा 30 वर्षे, ओपनचा विद्यार्थी समजा 30 वर्षाच्या पुढे जर असेल तर त्याला ती सीट मिळू शकत नाही, अशी एक वयोमर्यादा असते कुठल्या एक्झामची. पण तो जर इतर ओबीसी, SC, STमध्ये येत असेल तर त्याला 3-4 वर्षाची सूट भेटते. मग समजा तो जर ओबीसीतून येतोय, त्याला फॉर्म भरायला जमतं, पण तिथं ओपनच्या विद्यार्थ्याला फॉर्म भरायला जमणार नाही त्या एक्झामला. मग समजा यांनी ओबीसीमधून जर फॉर्म भरला समजा 3 वर्षाची सूट होती, समजा ह्या मुलाचं 30 वर्षापर्यंत ओपनचा मुलगा फॉर्म भरू शकत होता. मग ह्या ओबीसीच्या मुलाचं वय 30च्या पुढे होतं, समजा 31-32 होतं. मग तो मुलगा फॉर्म भरला, पण त्याने कॅटेगरीमधून ओबीसीच्या फॉर्म भरला. मग ह्याच्यामध्ये ओपनचा अप्लाय करू शकत होता का? नाही. मग यावेळेला ही एक्झाम झाली, मग त्यावेळेला ज्यावेळेस मेरिट लिस्ट आली त्यावेळेस त्या मुलाला ओपनमधून सीट मिळणार नाही असं सांगितलं, कारण त्यांनी पूर्ण त्या ओबीसीचे जी वयोमर्यादा आहे त्याचा फायदा घेतलेला आहे. कारण ओपनमधून सीट मिळवायची असेल तर 30पेक्षा कमी वयोमर्यादा असायला पाहिजे होती, पण ओबीसीच्या त्या आरक्षणाचा फायदा घेतला. मग त्यावेळेस फक्त ओबीसी किंवा ती जी कास्टमध्ये असेल, ज्या आरक्षणामध्ये SC ST काही कुठल्या बसत असेल, SC BC EWS, तर त्याच ह्याच्यामधून सीट मिळू शकते, त्यावेळेला ओपनमधून सीट मिळू शकत नाही असं सुप्रीम कोर्टाने सांगितलं आहे. असं नाही सांगितलं की इतर प्रवर्गामधले जे आरक्षित आहेत, खुल्या प्रवर्गामध्ये कोणीही सीट मिळू शकतो, कारण ते काही रिझर्वड एरिया नाही आहे. त्याच्यामध्ये 50% जागा ह्या खुल्या स्पर्धेसाठी ठेवाव्या लागतात. ज्यांचा उच्चांक चांगला आहे, जास्त स्टडी आहे, स्पर्धा ठेवावी लागते सरकारला, ते ते आरक्षण देता येत नाही, ते 50% ओपन ठेवावं लागतं. त्याच्यामध्ये कुठल्याही जाती धर्माचा पुरुष, कोणीही पुरुष, स्त्री, महिला कोणीही ती ती सीट मिळवू शकतो. पण ती क्रायटेरिया पूर्ण असायला पाहिजे की एक्झामच्या आधी काही सूचना जारी केल्या जातात प्रत्येक एक्झाममध्ये की जर त्याच्यामध्ये ओपनची जर वयोमर्यादा असेल ती ते सगळ्या गोष्टी फॉलो व्हायला पाहिजेत, तरच ते OBC ST SC वाले ते सर्व लोक त्याच्यामध्ये अप्लाय करू शकतात. त्यामुळे कुठल्याही तुम्ही एक्झामचा फॉर्म भरतायत आधी त्याच्यावरचं पूर्ण notification वाचत जा, काय लिहून दिले एक्झामकडून, की जर तुम्ही त्याच्यामध्ये त्या त्या क्रायटेरियामध्ये बसत असताल, तुमची वयोमर्यादा ओपन एवढीच असेल, त्यावेळेला तुम्ही ओपनची नक्कीच सीट घेऊ शकतात. तर मित्रांनो, खूप मेहनत लागली व्हिडिओ बनवायला. भावांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा यार, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला काही पैसे नाही मागायला नाही यार, पैसे बी लागत नाही, तेवढं सबस्क्राईब बी करा आणि आवडला असेल तर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, thank you.